शासन निर्णयाबद्दल कोल्हापुरात पेडे वाटून आनंद उत्सव संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या सत्काराचे तेरा जूनला आयोजन डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या नेतृत्वाखाली गेल्या सहा वर्षाच्या अथक पाठपुराव्यानंतर महाराष्ट्र सरकारने डिजिटल मीडियाला राजमान्यता दिली आहे शासनाच्या या निर्णयामुळे डिजिटल मीडियाला शासकीय जाहिराती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याने डिजिटल इंडियाला खऱ्या अर्थाने ऊर्जा मिळाली आहे असे प्रतिपादन संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फासके यांनी केले महाराष्ट्रात डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांची संख्या प्रचंड प्रमाणात असून यामुळे अनेकांना रोजगार उपलब्ध झाला आहे फेसबुक इंस्टा सोशल मीडियासह यूट्यूब चॅनेल वेब पोर्टलच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या डिजिटल मीडियाला राज्य सरकारने विशेष अधिसूचना काढून राज्यमान्यता दिली आहे शासनाच्या या निर्णयाचे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर शहर व जिल्हा शाखेच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकात पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला त्यावेळी श्री फासके बोलत होते प्रारंभी राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यास संघटनेच्या वतीने अभिवादन करण्यात आले त्यानंतर संघटनेच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या डिजिटल मीडियाला राजमान्यता मिळवण्याचा लढा यशस्वी केल्याबद्दल श्री राजा मानेसाहेब यांचा तेरा जून रोजी कोल्हापुरात सत्कार सोहळा आयोजित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला स्वागत व प्रास्ताविक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील यांनी केले पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोने यांनी आभार मानले याप्रसंगी राज्य सचिव तेजस राऊत राज्य कार्यकारी सदस्य रितेश पाटील जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले कोल्हापूर शहराध्यक्ष अजरुद्दीन मुल्ला महिला आघाडी जिल्हाध्यक्षासह सायली मराठे कार्याध्यक्ष प्रीती कलढोणे उपाध्यक्ष सौ अंजुम मुल्ला जिल्हा सचिव डॉक्टर सौ संगीता फुगे जिल्हा संपर्क प्रमुख राजा मोकाटे सहसचिव इंद्रजित मराठे महिला आघाडी कोल्हापूर शहराध्यक्ष अमृता पवार प्रशांत जुएकर रामनाथ डेंगळे भुदरगड तालुका महिला आघाडी अध्यक्षा रोहिणी साळुंके अविनाश इंगवले कार्यकारिणी सदस्य हातकणंगले तालुका सागर जमने गौतम दिवाण प्रकाश पाटील भुदरगड तालुका अध्यक्ष राजेंद्र दबडे हातकणंगले तालुका अध्यक्ष कीर्तीराज जाधव तालुका उपाध्यक्ष राजू मेहत्रे तालुका सचिव संभाजी चौगले आदींसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते पत्रकार सागर जमने कुंभोज